उन्हाळ्यामध्ये आपल्याला जागोजागी रसवंती गृह बघायला मिळतात. त्याचप्रमाणे वर्षभर देखील अनेक ठिकाणी रसवंती गृह चालू असतात. प्रत्येक गावागावामधील बस स्टँडवर, आठवडी बाजाराच्या ठिकाणी, त्याचप्रमाणे मोठमोठ्या शहरात देखील आपल्याला रसवंती गृह बघायला मिळतात. भर उन्हामध्ये इतर कोणतेही कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा उसाचा रस पिण्याला जास्त लोक पसंती देतात. अतिशय फायदेशीर असणाऱ्या उसाच्या रसाची तुलना कोल्ड्रिंक्सशी होऊ शकत नाही. या रसवंतीगृहांना बऱ्याच वेळा नवनाथ किंवा कानिफनाथ रसवंतीगृह अशी नावे बघायला मिळतात. परंतु ही नावे या रसवंतीगृहांना का दिली असावीत असा प्रश्न कधी तुम्हाला पडला आहे का? या गोष्टीला खूप मोठा आणि जुना इतिहास लाभला आहे. ती गोष्ट नेमकी काय आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या रसवंतीगृहाला कानिफनाथ किंवा नवनाथ ही नावे का असतात ते आता आपण जाणून घेऊया. रसवंतीगृहांना नवनाथ किंवा कानिफनाथ नाव देण्यामागे एक धार्मिक कथा आहे. नाथ संप्रदाय हा भारतातील एक संप्रदाय आहे. या नाथ संप्रदायातील कानिफनाथ यांचा जन्म हत्तीच्या कानामधून झाला. हत्तीचे आवडते खाद्य म्हणजे ऊस. कानिफनाथ महाराजांचा जन्म हत्तीपासून झाला असल्यामुळे त्यांना देखील ऊस आवडतो अशी आख्यायिका आहे. पुणे जिल्ह्यातील सासवडजवळील बोपगाव जवळच्या एका डोंगरावर गुहेमध्ये कानिफनाथ महाराज ध्यानाला बसले होते. तिथे आता त्यांचे सुंदर मंदिर देखील आहे. तिथे या ऊसाचा व्यवसाय करणाऱ्या भक्तांनी आपल्या रसवंतीगृहाचे नाव कानिफनाथ किंवा नवनाथ ठेवले. आजही ही प्रथा पुढे चालू आहे. या गावचे नवनाथ हे कुलदैवत आहे. आजही इथे राहणारे लोक नवनाथांची पूजा करतात. या कारणामुळे रसवंतीगृह काढणारा व्यक्ती आदराने, मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने त्यांचे नाव आपल्या रसवंतीगृहाला देतात. उसाचा व्यवसाय करणारी बरीचशी लोक पुणे जिल्ह्यातील छोट्या गावांमधून येतात. गावांमधून शहरात आल्यानंतर देखील ते आपल्या गावाला विसरत नाही आणि मोठ्या भक्तिभावाने आपल्या रसवंतीगृहाचे नाव कानिफनाथ किंवा नवनाथ ठेवतात. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा या रसवंतीगृहामध्ये ठेवला जातो. पूर्वी बैलाने फिरवला जाणाऱ्या लाकडी घाण्यावर हा रस काढला जायचा. मध्ये लाकडी घाणा असायचा आणि त्याच्या भोवती बैल फिरत असायचा.
मध्ये ऊस टाकून घाण्यातून ऊसाचा रस काढला जायचा. काही काळानंतर हे बैलाच्या या लाकडी घाण्याची जागा मशीनने घेतली. बैल गेले, या बैलांनी आपल्याला एकेकाळी साथ दिली याची आठवण या रसवंती गृहाच्या मालकांनी नेहमी ठेवली. त्यामुळे बैलाच्या गळ्यातलं घुंगरू आजही रस काढणाऱ्या मशीनच्या चरख्यावर छुमछुम आवाज करत असते. कानिफनाथ किंवा नवनाथ या रसवंती गृहाला मिळालेले यश पाहून अनेकांनी आपल्या रसवंती गृहाची नावे पण तीच ठेवली. चवीला अतिशय गोड आणि मधुर असणारा हा ऊसाचा रस आपल्या खिशाला परवडणारा देखील आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा ऊसाचा रस सगळे अगदी आवडीने पितात. गरीब कष्टकरी कामगार असो किंवा अतिशय श्रीमंत व्यक्ती, सर्वजण ऊसाचा रस तितक्याच पसंतीने पितात. तसेच अनेक आजारांवर देखील हा ऊसाचा रस गुणकारी आहे. कोणत्याही ऋतूमध्ये आपल्याला ऊसाचा रस मिळतो. असा हा सर्व गुणसंपन्न ऊसाचा रस आपल्यासाठी एक वरदानच आहे.